नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्पनाचे वेध राज्यातील जनतेला लागले आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन चार दिवसावर आले आहे. तीन मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत हे अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनादरम्यान दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. या अर्थसंकल्पनातून महाराष्ट्रातील जनतेला कमालीची आशा आहे. खास करून महिला आणि शेतकरी वर्गाला अर्थसंकल्पनातून काय मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्यात मुख्य माझी लाडकी बहीण योजना ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या योजनेद्वारे महाराष्ट्र सरकार योजनेतील लाभार्थी स्त्रियांच्या उत्पादनासाठी आर्थिक सहाय्य म्हणून दीड हजार रुपये प्रतिमहा देण्यात आले. विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीस हजार रुपये देणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. राज्य अर्थमंत्री अजित पवार यांनीही ही रक्कम अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मिळणार असं म्हटलं होतं. त्यामुळे आता लाभार्थींना या अर्थसंकल्पानंतरचा हप्ता एकवीसशे रुपये मिळावी अशी आशा आहे. तो मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरलं आहे. तर यंदा निधी खर्च करण्यात महिला व बालविकास योजनेत लागला आहे. त्याचबरोबर आता यात काय निर्णय घेणार सरकार हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.